वेजिटेबल अंगानाच्या हॉटेच्या एंट्री हंगाच्या एंट्री दोन एंट्री देवच्या व्हॅजिटेबल जीबाब आई मोस्ट प्रेस्टिजियस मोस्ट रेवेटेड प्रोजेक्ट म्हणजे आता आज किती मागे तुम्ही इन्स्पेक्शन करता आज सगळ्यांपैकी खूप बरं दिसता की फाटल्या पंचवीस वर्षा बंद करे बाई आज खूप बरं दिसतं की आम्ही जो प्रोजेक्ट हाताने एक घेतला प्रपोज केला राजेंद्र आर्लेकरांनी मला याद जाता पंचवीस वर्षा पहिली म्हणजे म्हणजे जो पंचवीस वर्षा पहिला प्रोजेक्ट केला तो आता खरी साकार जाता त्या खातीर हा सगळ्यांचे जो इनवॉल्व्ह आता त्यांचे हा देव बरं करू म्हटा कॉन्ट्रेक्टर असू म्युन्सिपाल्टी असू सगळे जा जे हा मदत केल्या खूप जणांनी आम्हाला मदत केली आणि आज हो जाता म्हणजे आम्ही टार्गेट दवरला की ऑगस्टाचे एकतीस तारखे पहिली व रेडी म्हणून आनी तो रेडी जालो जाल्यार सगळे नुस्तेकार एक बऱ्या मार्केटान हांगा येतले आनी सगळ्यो बऱ्यो फेसिलिटी तुम्ही सकडे पळल्या म्हणजे वयर नुस्तें कितें सारकें पायपान दारखे उदक सकल वतलें सो घाण खंयच जाऊची ना हा आम्ही निदात घेऊ जो प्रयत्न असा ताका फिशरमॅनांनी सपोर्ट केलो सपोज जाल्यार एक वास्को क्लीन मार्केट दोरतो असं मला दिसतं आमी बाबा वयर आयिल्ले आसा हाय तुमी अरेंजमेंट केल्लो आसा वॉट आर दी फेसिलिटीज देट वील बी प्रोव्हायडेड टू दीस न्यू माझी तो मागे हॉल असं मयकला देवाचे त्यांचे प्रेयर रूम असं मी ऐकला सगळ्यात सगळ्या पहिली सगळ्या घरात बसपचं जागा खरी बसता स्टूल घालून पाटलो घालून बसतालो आता तांगा व्यवस्थित स्टँड असा आणि त्या स्टँडावर तांगा एरिया मार्क करून दिली त्यांनी आपलो त्यां आपलं की किटांगी नुसत्याचा वांटो दवरचो नुसत्या उदक ते पडचे नाही ताका थंयच एक पायपासून आउटलेट असा आणि पाईप खा भितरल्या भितर सिस्टम करून त्या कडेन उदक वतले सो क्लीन मार्केट उरचं हे आसा वयर आम्ही फ्रुटवाल्यांक सगळ्यांक वेळ दुण द फ्रूटवाले व्हजिटेबलवाले जे कोण म्युन्सिपालिटीन डिसईड करता तसे सगळ्यांनी एकदा तांच्याकडे मिटींग घेऊन सगळे जे स्टेक होल्डर्स असा त्यांना एकदा आपण त्यांची मिटींग घेऊन तांक हे करतले ताज्या वेळ आम्ही एक हॉल असा एकदान एमटी हॉल थंडी देवाचे देवचे साहेबीणाय

पहिली कसे पहिली काढपास मेळ पाटली काडली की तांगा बसपास करपाक लाीन आतां आता ते प्रूफ आसा सो मेळना सो तिथे वय स्पेशस आणि वयरूच पांयां पडटा आसतना मनाची शांती इंपॉर्टंट सो ते नासतना बरें बरे वय हें केलें आनी ती एग्री आसा नुस्त्याकार आणि सांगला की आमक खूप बरं असा म्हणतो तसे सगळ्यांनी विचारूनच केले असं ट्वेंटी so फाय लॉंग इयर्स इज प्रोजेक्ट टेकिंग शेप नो हय खूप बरं दिसतं की सगळ्यांनी लास्टाक झालो हा हा सगळ्यांची नावं घेवपचं म्हणून सगळी खंय चुकता आणि हे आता पण सगळे शाळेत हातभार लायला कित्याक पंचवीस वर्सां इज नॉट आणि नुसतेकारांपासून कन्विन्स करून गेली नी आता जे बरे मेळ आम्ही तांचे बऱ्या कठीण केलं आमी हांगा ऑफिसीस हाडना परत हाडटा आणि बऱ्या हातून हाडटा एकदां ते क्लीन झाले की सगळे बरे दिसतलें सो ती हॅपी आनी तांणी म्हजेर जो विश्वास खरें ताजे आम्ही नाल्यार तांकां खूब जाणांनी विष्टय की तुमच्या आणि पाच वर्षांच जाऊ नवचे फट आज जे देड वर्षा भीत हा मार्केट उभं जाता त्यांना खूप बरं दिसतं हा आमचं युडी मिनिस्टर विश्वजित राणे का हा खरोखरच देव बरे करू म्हणतात की ताई बी जाय तिला सपोर्ट दिला आमचं मुख्यमंत्री प्रमोद सावंत सर सा ताणे आम्हाला फुल सपोर्ट दिला आणि हा सपोर्ट नसल्याशिवाय आकडे करप शक्य जायना सो तांचो सपोर्ट आशिल्लो प्रमोद सावंत सराचो आनी विश्वजीत राणे जो आमचो यु डी मिनिस्टर आसा तांचो फूल सपोर्ट आशिल्ल्या कारणान हे बेगीतले बेगीन जाले आमी खुबश्यो एडिशनल गोश्टीय घाल्या म्हणजे एक एकदां एस्टिमेट आसता पळय ताच्याकून चड आमी काम सांगतात सो तोय तांणी एग्री जावन सगळो केला म्हूण तांचे हांव मना काळांतल्यान देव बरें मार्केटीच्या भायल्यान सुद्दां एक बरो एस्थेथीक लूक तुमी दिल्लो सगळो सगळो एस्थेथीक लूक दिल्लो ताका बरो बोर्ड येतलो आनी वेगळें करपाचें आतां सगळ्यांनी सांबाळ्या पुरो तें जितले नुस्तेकारांनी सांभाळ्या तितले लोकांनी ते सांभाळून दोडचे अशी आमची मागणी आम्ही थर्टी फर्स्ट ऑगस्ट पर्यंत ते ओपन कर थर्टी फस्ट थोडे काम जाऊ पावसूय खूब पडटा सो ते जाल्यार थर्टी फर्स्ट ऑगस्टापर्यंत आम्ही करतो येश एक मोठो प्रेस्टिजिअस प्रोजेक्ट सारको वा इम्पोर्टंट वास्को फीश मार्केटन असा तरी तीस ऑगस्ट सांगा प्रेस्टिजियस प्रोजेक्ट आणि ड्रीम प्रोजेक्ट अख्ख्या वास्को अख्ख्या मुरगावकरांचा वास्कोच न आणि खरंच आमदाराच्या वास्कोच्या दादी सालकरांमुळे हो शक्यच नसलो पंचवीस वर्षा पहिली एक्स एम एल ए राजेंद्र आल्लेकर त्यांनी प्रपोज केलेला मागे खूपशा आमदारां फुढे हेलो पण काय कारण जाऊन लास्टाक तो आमदार दादी सालकाराच्या हेतून जालो आणि खरीच बरी गजाल जेन्ना दादी सालकर जे करता ते सगळ्यांना मान्य असता इवन जे आमचे फिशर फोक्स आसा तेंच्यांनी खंय तरी बाबा उलोवप करून आमदाराकडे आमदाराक त्यांनी विश्वास धरून जे भाग सरले ते भाग सरले म्हणून आजोड प्रयोग शकता काल तुम्ही पहिले नवे जे गार्डन गार्डन बांधपचे आमच्या बांडणं हे शक्य झाले बिकॉज ऑफ आमदार आमचं पॉवर हाऊस पॉवर हाऊस भाव थर आमची बिल्डींगा कमर्शियल बिल्डींग ती कारण आमचा आमदार म्हणजे सालकर इतके प्रोजेक्ट वास्कून असा तेतून हे म्युन्सिपाल्टीचे रेव्हिन्यूचा प्रॉब्लेम असा खरी सुटा होतो आणि आम्ही बऱ्या मार्गार वतले हा चढ काय उलना हा खरंच मना आजानस देव बरं करू म्हणत आमदारचे की त्यानी हे हातीत घेतले आणि हे बेगीनच्या बेगीन चालू झाले आणि आता कळून येणार पंधरा ऑगस्टा ओपनी जातं खरंच ऑगस्ट तीस ऑगस्ट खरंच बरी गोष्ट या फावटी एकशे पंचवीस वर्षा दमबाबाक जाता आणि हे बरे गोष्टी जाऊन दमबाबचा आशीर्वाद असतात त्याच्या खाती आम्ही आज आमदार ना पर्सन जात या दामोदराच्या इष्टान दामोद बाबाचा खूप हात असा हा आमच्या आमदाराक म्हणतात तू अशीच कामं कर लोकांचा तुमच्याकडे आशीर्वाद असा देव दामोदराचा आशीर्वाद होता आणि वास्को खात्री किती बरे करते इथलेच आमची मागणी आहे मॅडम तुम्ही एक सिटी काउन्सिलर असा आणि एक प्रेस्टिजियस मच अवेटेड प्रोजेक्ट ट्वेंटी फाय लॉंग इयर्स फायनली इट इज टेकिंग शेप वॉड यू वॉट असं खरंच बरं दिसता आज आम्ही इन्स्पेक्शना हांगा हंगाल एम एल एसुडाचेअरपर्सन असा आणि प्रोजेक्ट तुम्ही पळला खरोच सुंदर असा सांगताना सुद्धा तुमी हे मार्केट खंयच्या अवस्थेन आशिले ते पळले लोक नॉर्मल मनीस नुसते सुद्दां विकतालो इतले बुरशे आशिले ते आज इतके सुंदर तरेन केला हे जेन्ना मार्केट आम्ही इनिशियली तेन्ना एम एल एच्या उतरार जी फिशिंग कम्युनिटी भायर सरली तांकाय खूप तरेन इन्स्टिगेट करून डिमॉरलाइज करून की हे व प्रकार हे मार्केट जाऊचे ना असे खूप पॉयझनींग झाले पण तांणी विश्वास हांव तांकां खरं देव बरें करू म्हणटा कित्याक तांणी विश्वास दवरलो म्हणून आज तरी ही बिल्डींग उभी पावल्या आणि म्हणजे ओवरऑल तुमी पळयत जाल्यार प्रोजेक्टची जी स्पीड असा अख्या दोन वर्षां हो कितल्या वर्सांचा रखडिल् प्रोजेक्ट तो खरी दोन वर्षा भीत कंप्लीट जाता हजे एक श्रेय म्हणत डबल इंजिनचे सरकार असा ताची जी स्पीड असा ती ह्या प्रोजेक्टा वेळ पळक मेळा आणि खरं तरी ह्याच कामान ह्याच खा डेडिकेशना खात आज आमचे जे ऑनरेबल पीएम असा जी मोदी हो ते परते थर्ड टर्मार आज आमच्या देशाचे प्रायम मिनिस्टर झाल्या आणि असेच वास्को मला सिटी कौन्सिलर आणि बरं दिसतं की जे मेन मेन प्रोजेक्ट असा काल तुम्ही गार्डन पहिले आज मार्केट झाले असे आम्ही खूप किती करपच असा आणि एफर्ट्स घात तो तरी फायदो एज अ सिटी वॉर्ड कौन्सिलर महाय जाता सो इट्स अ व्हेरी प्राऊड मोमेंट फॉर मी आणि तुम्ही मार्केट पळला असले नाईसली प्लॅन सो मला दिसता ती कम्युनिटी बी हॅपी झाली तांच्या व्यवस्थित प्रोविजन केला ट्रेनिंग सो लोकांक बरे सोपे सगळे त्यांचे